जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सोलरचे हे पेमेंट केलेले आहेत आणि आता प्रतीक्षा आहे की जो सोलर पंपाचे पेमेंट केल्यानंतर आपला पंप शेतामध्ये कधी इन्स्टॉल होणार आहे याची प्रतीक्षा खूप साऱ्या शेतकऱ्याला लागणे लागलेली आहे. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की सोलर पंप आपल्या शेतामध्ये कधीपर्यंत हा इन्स्टॉल होऊ शकतो. त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो, आपण एक सी आर आय पंपावरती एक व्हिडिओ व्हिडिओ बनवला होता. त्या त्या व्हिडिओला आसाराम बागुल आणि मोहन पाटील या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. ब या शेतकऱ्यांचं मनापासून धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर देखील आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल आणखीन तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. आपण आता बघणार आहोत की जो स सोलरचं पेमेंट केल्यानंतर आपल्या शेतामध्ये पंप पंप हा कधी इन्स्टॉल होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझा पंप देखील दोन हजार एकवीसमध्ये मी फॉर्म भरला होता आणि एकवीस मध्ये फॉर्म भरला असताना जवळपास पेमेंट केल्यानंतर मला जवळपास सहा महिने लागले होते हा पंप इन्स्टॉल करण्यासाठी. आता राज्य सरकारच्या माध्यमातून निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून जवळपास पंधरा हजार करोडचा निधी सोलरसाठी हा वितरित करण्यात आलेला आहे. <clears throat> त्याच्यामुळे आशा आहे की आपल्या जो सौर सौर कृषी पंप आहे हा लवकरात लवकर हा इन्स्टॉल होऊ शकतो. काही कॉन्ट्रॅक्टदाराच्या माध्यमातून मी विचारणा केली होती की आता आता आपण जे सौर कृषी पंपाचे पेमेंट केलेले आहेत ते पेमेंट झाल्यानंतर किती दिवसापर्यंत हा सौर कृषी पंप आपल्या शेतामध्ये फिट होणार आहे. त्यांनी असं उत्तर दिलं आहे की एक महिना लागू शकतो, कारण पेमेंट केल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला जॉईंट सर्वे करावा लागत असतो. जोपर्यंत जॉईंट सर्वे होत नाही तोपर्यंत आपल्याला मटेरियल हे येत नसतं. जे आपले वायरमन आहेत, वायरमन जेव्हा तुमच्या शेतामध्ये सर्वे करून येईल त्याच्यानंतर आपल्याला ते सोलरची ऑर्डर त्या कॉन्ट्रॅक्टदाराला भेटत असती आणि कॉन्ट्रॅक्टदाराच्या जी कंपनीचे आहे, कॉन्ट्रॅक्टदाराकडे जी कंपनी असेल शेतकरी मित्रांनो, त्या कॉन्ट्रॅक्टदाराच्या कंपनीकडे ते मटेरियल अवेलेबल असलं पाहिजे आणि ते अवेलेबल मटेरियल झाल्यानंतर त्याला ट्रान्सपोर्टेशन इकडं आल्यानंतर गोडाऊनला आल्यानंतर शेतकरी मित्रांनो त्याला इन्स्टॉल करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टदाराकडे ज्या कॉन्ट्रॅक्टदार हा फास्ट काम करेल त्या कॉन्ट्रॅक्टदाराचे पंप हा लवकर इन्स्टॉल होत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण हे जे पेमेंट केल्यानंतर जवळपास एकसुद्धा एक महिना आपल्याला या सोलर पंप इन्स्टॉल करण्यासाठी इथे लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की तुम्हाला व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओमधली जर माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा एक लाईक करा. भेटूया एका अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.